भगवान श्रीरामांचा जन्म किती वाजता झाला होता? हिंदू धर्मामध्ये खूप देवी देवता आहेत ज्यांच्या मंदिरामध्ये लोक गर्दी करतात. तसेच आहे प्रभू श्रीराम, ज्यांच्या भक्तीमध्ये जगभरातील लोक लीन राहतात. भगवान श्रीरामांचा दयाळूपणा सगळ्या जगभरामध्ये प्रसिद्ध आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया प्रभू श्रीराम यांच्या जन्मोत्सवाविषयी. असं म्हणतात की चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या नवमीला भगवान श्रीराम यांचा जन्म झाला होता. म्हणजे चैत्र नवरात्रीच्या नवव्या दिवशी त्यांनी पृथ्वीवर जन्म घेतला. कसा झाला होता भगवान श्रीराम यांचा जन्म? रामचरितमानसच्या बालकांडनुसार पुत्रप्राप्तीच्या इच्छेने अयोध्येचे राजा दशरथ यांच्या सांगण्यावरून वशिष्ठ ऋषींनी शृंगी ऋषींना बोलावले आणि त्यांच्याकडून शुभपुत्र कामेष्टी यज्ञ केला होता. या यज्ञानंतर कौशल्या, कैकेयी आणि सुमित्राने एक एक फळ खाल्ले होते, ज्यामुळे त्यांना पुत्रप्राप्ती झाली होती. पौराणिक कथेनुसार भगवान श्रीराम यांचा जन्म त्रेतायुग आणि द्वापारयुगाच्या संधिकाळात झाला होता. पण आधुनिक शोधानुसार पाच हजार एकशे चौदा इसवी सन पूर्व भगवान श्रीराम यांचा जन्म झाला होता, आजपासून सात हजार एकशे छत्तीस वर्षांपूर्वी. एक, कोणत्या वेळी झाला होता भगवान श्रीराम यांचा जन्म? भगवान श्रीराम यांचा जन्म दुपारी बारा वाजून पाच मिनिटांनी झाला होता. त्यावेळी प्रभू श्रीराम यांचा आवडता अभिजित मुहूर्त होता. त्यावेळी जास्त थंडीही नव्हती आणि ऊनही नव्हते. दोन, कुठे झाला होता भगवान श्रीराम यांचा जन्म? भगवान श्रीराम यांचा जन्म शरयू नदीच्या जवळ अयोध्या नगरीमध्ये झाला होता. रामनगरीला सप्तपुरीमध्ये पहिलं मानलं जातं. तीन, भगवान श्रीराम यांच्या जन्माच्या वेळी कसं वातावरण होतं? भगवान श्रीरामांच्या जन्माच्या वेळी सगळं वातावरण आनंदी होतं. त्या पवित्र वेळेने तिन्ही लोकात शांती प्रदान केली होती. शांत आणि सुगंधी हवा वाहत होती. सगळे देवता आणि साधू संतांचे मन प्रफुल्लित होते आणि सगळ्या नद्यांमध्ये अमृतधारा वाहत होत्या. तिथे देवता उपस्थित राहिले. भगवान श्रीरामांचा जन्म होताच परमपिता ब्रह्मदेव यांच्यासहित सगळे देवता विमान सजवून श्रीरामांच्या जन्मस्थळी पोहोचले. सगळे आकाश देवतांच्या समूहाने भरले होते. सगळे गंधर्व भगवान श्रीराम यांचे गुणगान करत होते. चार, अयोध्या नगरीमध्ये झाला आनंद. राजा दशरथने शिशु संस्कार करून गरिबांना सोनं, वस्त्र, धन दान केले. ध्वज पताका आणि तोरणांमुळे नगराची शोभा वाढवली. सगळीकडे आनंदच होता. पाच. रामनवमीच्या दिवशी काय केले जाते? हिंदू धर्मामध्ये रामनवमीचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी भगवान श्रीरामांचा जन्म झाला होता. रामनवमीच्या दिवशी चैत्र नवरात्रीची समाप्ती होते. या दिवशी भगवान श्रीराम आणि माता दुर्गा यांची विधिपूर्वक पूजा अर्चा केली जाते. तर जाणून घेऊयात रामनवमी पर्वाचे पौराणिक महत्त्व. रामनवमी खूप खास असते, कारण या दिवशी पृथ्वीवरील पापांचा अंत करायला आणि आदर्श राज्याची स्थापना करायला भगवान श्रीराम यांनी जन्म घेतला होता. या दिवसाचे महत्त्व एवढे विशेष आहे की रामनवमीच्या दिवशी भगवान श्रीरामांचे स्मरण आणि विधिपूर्वक पूजापाठ केल्याने सगळ्या मनोकामना पूर्ण होतात. या दिवशी सगळ्यांच्या घरामध्ये रामायणाचा पाठ केला पाहिजे आणि रामरक्षा स्तोत्राचे सुद्धा पठण केले पाहिजे. खूप ठिकाणी भजन आणि कीर्तन यांचे आयोजन केले जाते. भगवान श्रीराम यांच्या मूर्तीला फूल माळांनी सजवले जाते आणि पाळण्यामध्ये झोका दिला जातो. काही ठिकाणी पालखी आणि शोभायात्रा सुद्धा काढली जाते. रामनगरीमध्ये राम जन्मोत्सवाचे भव्य आयोजन केले जाते. सहा. रामनवमीची पूजा कशी केली जाते? या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर स्नान करून व्रताचा प्रण करावा. भगवान श्रीराम यांच्या बालरूपाची आराधना करावी. त्यानंतर बालक राम लल्लाला पाळण्यामध्ये झोपवावे. त्याआधी पाळणा सजवावा आणि दुपारी बारा वाजता त्यांची पूजा करावी. पूजेच्या साहित्यामध्ये तांब्याच्या कलशामध्ये आंब्याची पानं, नारळ, पानं ठेवून तांदळावर तो कलश स्थापन करावा आणि त्यानंतर चार मुखी दिवा लावावा. भगवान श्रीराम यांना खीर, फळ, मिठाई, पंचामृत, कमळ, तुळस आणि फुलांची माळ घालावी. हे सगळे झाल्यानंतर विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करावा. तसेच शास्त्रानुसार चैत्र नवरात्री दरम्यान काही नियमांचे पालन करणे सुद्धा जरुरी आहे, तेव्हाच तुमची मनोकामना पूर्ण होईल. नवरात्रीमध्ये सात्विक जेवण आणि शुद्ध आचरण ठेवले पाहिजे. या काळामध्ये तामसिक आहार घेणे, दुपारी झोपणे, नख कापणे या गोष्टी करू नये. रामनवमीपूर्वी आठ दिवस उपवास केला जातो, त्याला चैत्र नवरात्री म्हणतात. तसं तर नवरात्री वर्षातून दोनदा येते, पण चैत्र नवरात्रीला जास्त महत्त्व आहे. यावेळी माता दुर्गेच्या वेगवेगळ्या नऊ रूपांची पूजा केली जाते आणि नवव्या दिवशी भगवान श्रीरामांची पूजा केली जाते. असं म्हणतात की हे नऊ दिवस माता दुर्गा पृथ्वीवरच राहते. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी भगवान विष्णू यांनी मत्स्य रूपामध्ये अवतार घेतला होता.
आणि पृथ्वीची स्थापना केली होती. चैत्र नवरात्रीमध्येच भगवान विष्णूंचा अवतार मानले गेलेले भगवान श्रीरामांचा जन्म झाला. यावेळी महाराष्ट्रामध्ये गुढीपाडव्यापासून चैत्र नवरात्रीची सुरुवात होते. आठ दिवसांचा उपवास करून नवव्या दिवशी कन्यापूजन केले जाते, त्यांचा आदर सत्कार केला जातो. अशी मान्यता आहे की भगवान श्रीरामांनी सुद्धा माता दुर्गेची पूजा केली होती. शक्तिपूजा केल्यानंतर त्यांना धर्मयुद्धामध्ये विजय मिळाला. असं म्हटलं जातं की याच दिवशी तुलसीदास यांनी रामचरितमानसच्या रचनेचा आरंभ केला होता. त्यामुळे धार्मिकदृष्ट्या चैत्र नवरात्रीचे खूप महत्त्व आहे. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीराम नक्की लिहा.